Ton ton ton. Ton ton ton. Ton ton ton, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे।
चला, चला रे, शाळेत चला.
पल रोशनी जो स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
मनोहर, चला, चला, शाळेत चला. म्हणा, चला, चला, शाळेत चला.
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा।
यूनिफॉर्म भी तुम्हारी।
स्कूल देगा, स्कूल देगा।
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले।
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम,
थोड़ा सा भी जो चले।
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे, टीचर है ऐसे भले।
सच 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 रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर ना बच्चों को मारे।
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे।
तसेच इथं आमच्या शिक्षकांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले व त्यांचं शिकवणं खूप छान आहे. प्रत्येक ज्या विद्यार्थ्यांना समजत नसेल तर ते प्रत्येक विद्यार्थ्यांना समजून सांगतात. तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सर, त्यांनी खूप प्रयत्न केले आहे की मुलींसाठी आता नवीन हॉस्टेल पण बांधण्यात येणार आहे. खूप छान प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केले आहे.
लाइब्रेरी में जो पढ़ना हो,
स्कूल देगा, स्कूल देगा।
आतापर्यंत भावडू आपण 50% पालक जागृत केलेले आहेत. आज मला सांगायचं आहे, कुठल्याही शाळेमध्ये एवढे 70-80 पालक मेळायला नसते, पण ही संख्या मला 500 विद्यार्थी आज आहेत ना, 500 पालक पाहिजे. तुम्ही त्या वर्ग शिक्षकांना भेटा, त्यांच्याकडून तुम्हाला काही महत्त्वाचं तुम्हाला जाणून घ्यायचं ते समजलं तर मला भेटा. परंतु आपला विद्यार्थी शाळेत जातो आहे, तो काय करतो आहे, शिक्षकांना भेटण्यासाठी हा प्रवेश.
दोपहर में खाना भी तो।
और स्कूल देगा, स्कूल देगा।
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या गावच्या सरपंचताई जिजाबाई बागुल या
पढ़ना भी है और है खेलना भी है, दोनों बातें यहाँ।
ध्यान उनका भी पूरा रखा गया है, ये जान ले लड़कियां।